नमस्कार, मी सोनल, Suma's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आषाढ आला की पावसाळ्याची सुरुवात आणि पावसाळा आला की उपवासांची सुरुवात. आज आपण पाहणार आहोत उपवासाचा रायता. छान अशी ही रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत मीडियम साईजचे लिंबू. तुम्हाला किती हवेत तेवढे तुम्ही घेऊ शकता. हे रायते बनवण्यासाठी लिंब आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पुसून घेतलेली आहेत. पूर्ण कोरडी झाल्यावरच ही रेसिपी आपण करायची आहे. पहा, लिंबाचे काप करून घ्यायचे आहेत दोन भाग आणि त्यामध्ये ज्या बिया आहेत त्या अशा पद्धतीने आपण काढून घ्यायच्या आहेत. हे रायते आपण वर्षभर बनवू शकतो किंवा एकदाच करून वर्षभरही खाऊ शकतो. आपण पाहताय लिंबाची साल किती पातळ आहे. या लिंबाच्या रायत्यासाठी आपल्याला लिंबू घेताना मीडियम साईजचे घ्यायचे आहेत, जेणेकरून मोठे जाड लिंब जर आपण मोठमोठे घेतलो तर त्याची साल कडवट असते. यासाठी मीडियम साईजमध्येच लिंब आपल्याला घ्यायचे आहेत. त्यातील सगळे बिया अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. लिंबामध्ये एकही बी राहणार नाही एवढी काळजी घ्यायची आहे. जर मोठे लिंब घेतले की त्यामधली बी ही मोठी असते, परंतु एखादी जरी राहिली की ते पूर्ण रायता कडवट होतो. यासाठी आता आपण गूळ घ्यायचा आहे. आपण किती प्रमाणात बनवणार आहोत आणि आपल्याला किती गोडी हवी आहे. लिंबाचे जर साईज तुम्ही मोठे मोठे घेतला असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या. इथे मी पाच लिंबांसाठी एक वाटी होईल एवढा गूळ घेतलेला आहे. आपण पाहू शकता मोठ्या चाकूच्या साहाय्याने लवकरात लवकर अशा पद्धतीने गूळ चिरून आपल्याला होत आहे. अशा पद्धतीने गूळ चिरलात की तुम्हाला गूळ फोडण्याची गरज लागत नाही. आपण पाहू शकता थोडं मी स्पीड केलेलं आहे, परंतु तरीही गूळ छान निघतो. आणि यातील गूळ आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुंगळे किंवा काड्या यामध्ये असतात. पहा, चाकूने चिरूनही छान असा मऊ गूळ आपल्याला मिळालेला आहे. गूळ खिसायची गरज नाही किंवा खलबत्त्यानेही बडवून हात दुखून घ्यायची गरज नाही. एक वाटी गूळ मी चिरून घेतलेला आहे. आता मी ते स्वच्छ करून घेते. हा रायता चवीला खूपच छान होतो. उपवासाच्या काळात महिनाभर एक वेळ जेवण करून किंवा फक्त फराळावर असताना हा रायता खूपच उपयोगी आहे. एनर्जी येते, तरतरी वाटते या रायत्याने. जरूर करून पहा. हा रायता बनवताना आपल्याला जे आपण पातेलं घेणार आहे किंवा कढई घेणार आहोत ती स्टीलची घ्या आणि जाड बुडाची घ्यायची आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा ती कढई मी थोडीशी गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण चिरलेला गूळ टाकायचा आहे.
दोन ते तीन चमचे साखर टाकायची आहे आणि आता आपण यामध्ये पाणी न टाकता दोन मोठ्या लिंबांचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रसही गाळून घ्यायचा आहे, त्यामध्येही लिंबाची बी येणार नाही एवढी काळजी घ्या. आता आपण मीडियम गॅसवर हे गूळ विरघळून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता दोनच मिनिटात गूळ छान विरघळेल. गूळ पूर्ण विरघळला की आपण चमच्याने जेव्हा ढवळतो तेव्हा पाहत राहायचं, एखाद वेळेस गुळामधलं काही अजून राहिलं असेल तर तेही काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये गूळ विरघळत आलेला आहे तेव्हा मी मोठं मीठ म्हणजे खडा मीठ दोन चमचे टाकलेले आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ विरघळत ठेवून आपण आता आधी जे लिंबू घेतलं होतं पाच सहा, ते लिंबू बारीक चिरून घ्यायचे आहेत. लिंबू की आधीच आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. जेवढं जास्त तुम्हाला बारीक जमेल तेवढे बारीक फोडी आपण करून घ्यायचे आहेत. यामध्येही बी राहणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर एक अर्धा चमचा सेंधव मीठ आणि अर्धा चमचा साधं बारीक मीठ यामध्ये असं टाकून हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबांना पाण्याचा हात लागू नये एवढी मात्र काळजी घ्या. आपण पाहताय गूळ छान विरघळलेला आहे आणि आपण ज्या फोडी करून घेतलेत ते एक पाच ते दहा मिनिट आपण आधीच करून ठेवल्या तरी चालतात. आता या चिरलेल्या लिंबांच्या फोडी आपण या विरघळणाऱ्या गुळामध्ये मिक्स करायच्या आहेत आणि व्यवस्थित छान शिजवून घ्यायचे आहेत. आपण पाहताय यामध्ये गुळाचा आपण पाक बनवलेला नाही आहे, गूळ फक्त विरघळून घेतलेला आहे. आता या लिंबाच्या फोडी आपण शिजवून घ्यायच्या आहेत. रायता तुम्हाला अजून जास्त हवा असेल याचाच प्रमाण वाढवण्यासाठी फक्त तुम्ही अर्धी वाटी गूळ बारीक चिरून परत त्यामध्ये टाका आणि लिंबू आहेत तेवढेच राहू देत. परंतु केव्हाही लिंबू घेताना कागदी लिंबू घ्यावेत, त्यामुळे सालही पातळ असते आणि रसही भरपूर प्रमाणात येतो. त्यासाठी आपण फक्त पाचच लिंबू वापरले आहेत आणि दोन लिंबांचा रस बनवलेला होता, म्हणजे एकूण फक्त सात लिंबू आपण यामध्ये वापरलेत. हा रायता उपवासाला तर खाऊच शकतो, परंतु इतर वेळीही आपण खाऊ शकतो. चपाती, ब्रेड, भातासोबत जेवताना ताटामध्ये हे रायतं असेल तर जेवणाची रंगत जरूर वाढेल. हे रायतंही पारंपरिक रायतंच आहे. खूप जण हे बनवतात, फक्त करण्याची पद्धत मात्र वेगळी असते. आपण पाहू शकता लिंबाच्या फोडी छान शिजत आलेल्या आहेत. फक्त यामध्ये एकच चूक झालेली आहे, जेव्हा आपण कढई घेतो किंवा पातेलं घेतो ते थोडंसं मोठं घ्या. लिंबाचा रस भरपूर आल्यामुळे आणि मला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवण्यासाठी मी ही कढई वापरली.
त्यामुळं पूर्ण लिंबाच्या फोडी शिजेपर्यंत मला गॅससमोरच उभं राहावं लागलं. लिंबाच्या फोडी शिजवताना बारीक मंद गॅसवर पंधरा ते वीस मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. फोडी शिजवून झाल्या की आपण गॅस बंद करायचा आहे आणि नंतर खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने पूर्ण लिंबाच्या फोडी आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या फोडी ठेचून अशा पद्धतीने वाटून घेतल्याने हा रायताची चवच खूप अप्रतिम तयार होते. चव अप्रतिम, पौष्टिकता भरपूर, फक्त करायला थोडा वेळ आणि थोडीशी मेहनत लागणार. चांगलं खायचं असेल तर थोडं मेहनत घेतलीच पाहिजे. शेवटी पर्याय आहेच आपल्याला, मिक्सरमधून तुम्ही ते बारीक करून घेऊ शकता. तुम्हीही जरूर करून पहा, परंतु खलबत्त्यात केलेली टेस्ट दोन चार फोडी खलबत्त्यात करून पहा, बाकीचं तुम्ही मिक्सरला जरी करून पाहिलात दोन्हीमधला फरक तुमच्या लक्षात येईल. मिक्सरमध्ये जे बनवतो रायतं तेही चवीला छानच असणार आहे, परंतु मिक्सरमध्ये बारीक आणि मिक्स होणार आहे. परंतु जेव्हा आपण खलबत्त्यामध्ये बनवतो पूर्णपैकी ठेचून ठेचून वाटून जे रायतं तयार होणार आहे ना, त्याची जी चिप्स तोंडात येणार आहेत जेव्हा रायतं तयार होईल तेव्हा खूपच छान असं चवीचं हे रायतं तयार होईल आणि एकदा खाल्लात तर ती जिभेवरची चव विसरणार नाही. पहा, अशा पद्धतीने अक्षरशः वर्ष वर्ष मुरलेल्या लोणच्याप्रमाणे आपण खलबत्त्यात बनवल्यामुळे अशी चव येते. आपण पाहू शकता, आता मी चमच्यामध्ये जे दाखवलं तुम्हाला पूर्ण ठेचला गेलेला आहे. व्हिडिओसाठी मी फक्त कट्ट्यावर घेतलेला आहे. आता मी हा ठेचा खाली बसून व्यवस्थित पूर्ण बारीक करून घेते. पहा, अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे, पूर्ण रायतं तयार झालेलं आहे आणि जे लिंबाच्या फोडींचे चिप्स राहिलेत ते खूपच छान लागतात. हे रायतं खाण्यासाठी आता तयार झालेलं आहे, परंतु एक दोन दिवसांनी किंवा आपण भरपूर प्रमाणात हे रायतं जरी करून ठेवलं तरी याला काही होत नाही आणि जेवढं आधी करून ठेवू तेवढं छान मुरते. हे रायतं कोणत्याही सीझनमध्ये आपण बनवू शकतो आणि बनवण्यासाठी जास्तीचा खर्चही नाही, फक्त थोडीशी मेहनत आहे. चव आणि पौष्टिकता जास्त असल्यामुळे हे रायतं आपण केव्हाही बनवू शकतो. शिवाय पित्ताचा त्रास, मळमळ किंवा पोटाचे काही विकार झाले असतील आणि औषध गोळ्या घेऊन आपले तोंडाची चव गेली असेल, ताप आला असेल तर फक्त पाव चमचा हे रायतं आपण जर चाटलो तर लवकरात लवकर तरतरी येते. आणि यामध्ये आहेच काय, फक्त लिंबू, मीठ आणि गूळ. आणि हेच महत्त्वाचे पदार्थ आहेत शरीरासाठी. शरीरामधील पाणी भरून काढण्यासाठी, एनर्जी येण्यासाठी लिंबू, मीठ, साखर आपण घेतो. याऐवजी आपण इथं गूळ वापरलेला आहे. असंही पौष्टिक रायता रोजच्या जेवणामध्ये जरूर वापरा. रेसिपी आणि रेसिपीमधील टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.